श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तीन फेब्रुवारी नाम घेतल्याने आपले अवगुण कळू लागतील जगातली अनेक साधने जरी पाहिली तरी त्या साधनांची पहिली पायरी ही कि मनुष्याला त्याचे अवगुण दिसू लागले जसे साधन वाढत जाईल तस तसे आपल्यातले अवगुण प्रखर रूपाने आपल्याला दिसू लागतील आणि त्या अवगुणांचा पुढे डोंगरच वाटू लागतो हे परमेश्वरा इतक्या अवगुणांनी भरलेला असताना तुझे दर्शन व्हावे अशी मी अपेक्षा का करू एवढ्या पर्वतप्राय अवगुणांच्या राशीतून मला तुझे दर्शन होईल हे कालत्री तरी शक्य आहे का असे वाटू लागते साधन करण्यापूर्वी रागीर माणूस कधी त्या रागाची खंत बाळगत नाही किंबहुना तो अवगुण आहे हे मुळी त्याला पटतच नाही तो म्हणतो व्यवहारात असा धराला पाहिजेच त्याशिवाय कसे चालेल एक साधक मला म्हणाला की अलीकडे मला फार राग येऊ लागला आहे वास्तविक तो राग आत्ताच येऊ लागला असे नसून पूर्वीपासूनच त्याच्याजवळ होता परंतु साधन करू लागल्यापासून त्याला त्याची जाणीव होऊ लागली आहे किंवा क्रोध वाईट आहे हे त्याला आत्ता कळू लागले आहे इतकेच एक लग्नाचा मुलगा होता त्याने बऱ्याच मुली पाहिल्या पण एकही एक त्याच्या मनास येईल त्याचे आई वडील कंटाळून त्याला म्हणाले तुला मुलगी पसंत पडू दे मग आम्ही पुढचे काय ते ठरू ते काही मुलगी पाहायला बरोबर जात नसे त्या मुलाची मोठी बहीण होती तीच त्याच्याबरोबर जात असे एका ठिकाणाहून मुलगी पाहून आल्यावर मोठ्या बहिणीला त्याने विचारले कशी वाटली रे तुला त्यावर तो म्हणाला नाही बुवा आपल्याला पसंत मोठी बहीण चाणाक्ष होती तिने फक्त त्याच्या तोंडासमोर आरसा धरला आणि विचारले या प्रतिबिंबा पुढे कशी काय वाटते तेव्हा स्वतःचे आणि मुलीचे रूप त्याच्या आले आणि पुष्कळ बरी आहे सारांश जिथपर्यंत आपल्याला स्वतःचे खरे दर्शन होऊ शकत नाही तितपर्यंत दुसऱ्यांचे अवगुणच आपल्याला दिसतात आपल्याला दुसऱ्यांचे जे काही अवगुण दिसतात त्याचे बीज हे आपल्यामध्येच आहे हे ठाम ओळखले पाहिजे तेव्हा दुसऱ्याचे अवगुण पाहण्याची जी वृत्ती आहे ती प्रथम आपण टाकून दिली पाहिजे दुसऱ्यांचे पाहणे हा व्यवहार आहे तो परमार्थ नव्हे खरा परमार्थी जो असतो तो सतत आत्मपरीक्षण करीत असतो त्याला दुसऱ्याचे अवगुण दिसतच नाही त्याला आपल्याच अवगुणांचे इतके दर्शन होते कि त्या मनाने इतर सर्वजण त्याला परमेश्वर स्वरूप भासतात आणि हाच खरा परमार्थ होय आजचे बोधवचन आत्मपरीक्षा करून स्वतःमधील अवगुणांच्या बीजाचे उच्चाटन करणे हे एक मोठे साधन आहे आणि हे साधण्यासाठी नामस्मरणासारखे दुसरे साधन नाही जय जय रघुवीर समर्थ